Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
माजी आमदार शरद गावीत यांच्या हस्ते गडद गटात 1 कोटी 90 लाखांच्या रस्ते विकास कामांचा शुभारंभ. आदिवासी व ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास, शरद गावीत. नवापूर तालुक्यातील बंधारफळी गावांतर्गत आदिवासी विकास विभागाच्या सन 2024च्या बजेटमधून मंजूर करण्यात आलेल्या 1 कोटी 90 लाख रुपयांच्या विविध रस्ते विकास कामांचे उद्घाटन माजी आमदार शरद गावीत यांच्या हस्ते पार पडले. गडद गटातील ग्रुप ग्रामपंचायत बंधारफळी व बेडकी हद्दीत प्रस्तावित असलेल्या विकास कामांचा शुभारंभ गडद गटातील जिल्हा परिषदेच्या सुशिक्षित उमेदवार शारदा इलेश गावीत यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. या कार्यक्रमावेळी माजी आमदार शरद गावीत यांचा सत्कार माजी सरपंच बंधारफळी रुवाजी बापू गावीत यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच उपस्थित सरपंच व प्रमुख मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला गडद गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार शारदा इलेश गावीत, सामाजिक कार्यकर्ते इलेश गावीत, ग्रामपंचायत सदस्य मनोज गावीत, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावीत, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुनील गावीत, भवरे सरपंच प्रभू कोकणी, किलवणपाडा सरपंच राहुल गावीत, थुवा सरपंच विनीश गावीत, खडकी सरपंच अंकुश गावीत, सामाजिक कार्यकर्ते परवेश शेख, हमजा परवेश शेख, माजी सरपंच भिकू कोकणी, उपसरपंच गोटल्या शेठ गावीत, माजी उपसरपंच जितू गावीत, माजी सरपंच रामू गावीत, सुमन गावीत, किसन गावीत, भीमसिंग पाडवी, ग्रुप ग्रामपंचायत रायपूर सदस्य आबेदन गावीत, हेमल गावीत, जीवन गावीत, मनीष गावीत यांच्यासह बंधारफळी व बेडकी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमावेळी माजी आमदार शरद गावीत यांनी आदिवासी भागाच्या सर्वांगीण विकासासाठी दर्जेदार पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर देण्यात येईल असे प्रतिपादन केले. या रस्ते विकास कामामुळे ग्रामीण भागातील दळणवळण कसे सुलभ होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
जो मार्चमध्ये बजेट झाला, त्याच्यात नवापूर तालुक्याला 100 कोटी आसपास निधी राज्य सरकारने दिला होता. त्याच्यातनं 2 कोटीचे जे कामं आहेत हे बंधारफळी ग्रामपंचायत, बेडकी आणि आंबाफळी अशा तीन ठिकाणी आपण ते 19 रस्ते आपण मंजूर करून आणले होते. माननीय श्री शरददादा माजी आमदार यांच्या प्रयत्नांनी ते कामं आम्हाला मंजूर करून भेटली आणि ते कामं आज आम्ही भूमिपूजन केले आहेत आणि उद्यापासून लगेचच आम्ही ते कामं चालू करतो आहे. तरी आम्ही डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब, माजी मंत्री आदिवासी विकास खात्याचे, त्यांचे आभार मानतो आणि आमचे माजी आमदार शरददादा गावित यांचेसुद्धा आभार मानतो की आमच्या गावाला इतके मोठ्या प्रमाणात कामं मंजूर करून दिले म्हणून मी त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि आज गावकऱ्यांनी आणि आमचे गडद गटातील सरपंच लोकांनी सगळ्यांनी मिळून आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलं. आम्ही गावकऱ्यांचे आणि इथं कार्यकर्ते जेवढे पण आलेले आहेत त्यांचे आम्ही आभार मानतो आणि या कामांना उद्यापासून आम्ही सुरुवात करतोय. धन्यवाद.